अपस्ट्रीम जे बंधारे असा ते आजून सगळे बंधारे ओपन करू नका त्यामुळे उदक्याची घसतीच अडचण रॉ वॉटर सप्लाय करून अडचण असं ओपात पंपिंग ओप रगारा वयर जे अपस्ट्रीम जे उदक पण ते उदक थं लागी गावाक पण आता ओपा बॅरेज बी ज्या जागा पंपिंग सिस्टम जे आता त्या जगह भरपूर उद्या आणि उलट थंडी लेवल उदकांचे लेवल वाढले असतात सो फाटल्या दिवस पडला त्याच्या हातून लेवल वाढलं म्हणतात किंवा ते एक कारण झाले नॉर्मली गोयचं नेचर कसं असा उदक नेचर कसं असा की साधारणशे मधी पाऊस पडलो इन द मंथ ऑफ एप्रिल किंवा मे तर ताच फायदा मेळटाच पण अदरवायज सुद्धा आमची डेमची आतापर्यंत जी बांधावळ केलेली असा त्यानुसार जून महिन्यापर्यंत उदं पारखी तितकी ताकद असा म्हणजे तितकी स्टोरेज असा जून शिवराज्या साधारच्या पंधरा वीस तारखेपर्यंत उदक एक्सेप्ट ॲक्सेप्ट पंचवाडी डेम कळ बाकी ठिकाणी ज्या पद्धतीन बंधारे बांधिले असतात प्रत्येक नंयचे त्या बंधाऱ्याच्या माध्यमातल्या किंवा इव्हन मयनिंग फिट्स सा, असतात या सगळ्या माध्यमातल्या उद्या उदकणशे समजा की कडक हे आयो उन्हाळं म्हणजे जुलै ऑगस्टापर्यंत पॉव त्यांना प्रॉब्लेम जाऊ शकतो अदरवाईज अदरवाईज जून पंधरा पर्यंत तरी उदके प्रॉब्लेम पंचवाडी डेमात की ना पंचवाडी झालं इट इज नॉट अ पेरिनियल नी त्यामुळे ताका उस झोर असं हो ना उदकांचे जे थंय स्टोर करून तुम्ही केला जवळ जवळजवळ आनी तीस चाळीस एम सांग्या वेळेला उदकेशन हा खुबशे ठिकाणी काम चालू चालू हं हय दोन हजार पंचवीस म्हटल्यार हांव शंबर एडिशनल बांदपाक पळय ऑल गोवा लेवलाचे आणि शंबर बंदारे नवीन बंदारे पयलींचे आसा ते तीनशे तातूंत असतात आनीक शंबर एड ॲड कर बऱ्याच बंदरांचे काम सध्या चालू आहे जे ओपोज करतात ते तेच एकच नाव सर चॅनल्स आणि बंदारे तुमच्या अंडर आहेत आणि आम्ही आले पहिला कॅनल्स आणि बंदारे जे असतात तुमच्या डिपार्टमेंट अंडर असतात आणि आम्ही आले पहिला कुठे इन्सिडियंट घडताना तर तुम कशा असतात लोकांमध्ये आणि विशेष करून भुरग्यां भितर एक समंजसपणा असपाच जाय जबाबदारी कर्तव्य लक्ष असपाच जाय ते म्हटलं की उघड ओळख आपूण जर पिवप पोहोव जर तर बेज ना जर स्विमिंग करूक तर भुरग्यांक ती मात्र जाणीव जाय कारण जाता कितें कॅनलाचे तीस किलोमिटर त्या हेवटेच्या त्या वडिच्यान थंड चाळीस किलोमीटर प्रत्येक ठिकाणी पोलीस दोन वगैरे वगैरे तरी आमी आता काही ठिकाणी फेन्सिंग केलेले आसा उदाहरणात नॉर्थ सायडीन जवळ जवळ पांच ते सात किलोमीटर दोन्ही कॅनलाच्या दोन्ही बाजूनी फेन्सिंग केलेले आसा माझंचे इन्स्पेक्शन करून त्यांनी रिजेक्ट केलो ऐकू येतात की अजून रिप्लाय काही येऊ ना दोन चौकशी करून गेल्या वर्षी जे रेन हार्वेस्टिंग साठी जे प्लॅन रेन हार्वेस्टिंग साठी सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात म्हणजे बंधारास म्हणजे स्वतःचे मत त्याशिवाय मागे पिट्स बांधपचे डोंगर माथ्याचे पालसन डोंगराच्या पालसन्चे पिट्स मारप तातून उदक आता किती जातं इथलं सहनियस एक झालाच पण तातू कसं असं आहे एनजीओ लोकांनी काम जाय शेतकऱ्यांक तुम्ही सांगलं जर तुझी जमीन भितर हे मार पिट्स मार तो तयार जा तरी असताना आम्ही प्रयत्न करतात की अशा प्रकारचे डोंगराच्या पालसणांचे उदक स्टोर करचे म्हणजे हार्वेस्टिंग करचे शकतं शिवाय शिवाय शहराभितल्यान जे काही बिल्डिंग नवीन बिल्डिंग उरतात ताका टाऊन प्लॅनिंग डिपार्टमेंट जे आहे कंपलसरी केले असा की तुम्ही आम्ही बियां घेऊन आणि तारीख सुद्धा दिल्ली अमके अमके आम्ही तयार असा आम्हाला अवेलेबिलिटी असेल आमची आता दोन्ही बांच्या स्टेटींनी हे करण्याच्या प्रमाणे कर्नाटकां म्हटलं की मॅटर इज द कोर्ट आणि किया इंस्पेक्शन काजीर प्रवाह कमिटीन पिच्छन घेवपाक जाय मारलेले आसा पीट्स जर आतां पळय पिड्स जे आसा पय न्ही ताका अमुकूच आंकडा हांव सांगूंक शकना कारण पिट्सा पेक्षा हांवें जें चिंतलें केलें विचार केला एज अ एक्सज पर्सन फॉर वॉटर सप्लाय एक झाले दुसरे म्हाका मुळात उदका सुबदी खूप आवड आसा उदक स्कोर जावपाक जाय उदकाची स्टोरेज वाडपाक जाय तळीं आसा ती सांबाळपाक जाय सरें आसा तें सांबाळपाक जाय बांयो आसा त्यो ओपन वेल्थ आसा पळय तें सांबाळपाक जाय आणि त्यानुसार आम्ही विचार करून डिसिजन घेतले की आम्ही अजून गोयाभ शंभर बंधाऱ्यांची ॲडिशन करतो आणि ते शंभर बंधारे दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत पूर्ण झाले आणि खरेच बंधाऱ्यांचे काम फाटल्या एप्रिल आणि मे महिन्यात सुरू झाले असा आणि सत्तरी सरवणा डेमे स्टडी सध्या चल मेन म्हणजे कशा फॉरेस्ट इन्वॉल्व्ह असा व्हालड लाईफ विशेष म्हणून लाईफ हा पळतात की ताजी परमिशन वगैरे मिळू शकता का डिपार्टमेंटान असं एक विचार केल्लो की जे आसा असा अबांडेड जे उदक भरतात ती तरी यूज करतात जेन्ना जेन्ना गरज सावथाक दोनूय कडेन साऊथाक दोन्हीकडे उदक काडटा मायनींग पिड्स म्हणतात ताजे उदक काढा फेक्टरी